प्रथम रेडी झालेला आहे पार्टीसाठी आणि तो चालला आहे पार्टीला त्याच्या मित्रांसोबत. त्याला कलरफुल कपडे नको आहेत, त्याला ब्लॅक अँड व्हाईटच पाहिजे.
अजून काय
बाय बाय, मस्ती करू नको.
चॉकलेट.
काय सांगितलं लक्षात ठेव. जा.
अरे का काय
हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते. लाईट लावते, अंधार येतोय. हां, तर मी डोकं आत्ता धुतलं कारण की मेहंदी लावली होती त्यामुळे. आणि प्रथम गेलेला आहे, बघितलं तुम्ही आता त्याच्या मित्रांसोबत पार्टीला. तर सकाळी नाश्त्याला ढोसे आणि चटणी बनवलेली आणि आता आम्ही दोघंच आहोत जेवायला, त्यामुळे बनवलेली आहे मेथीची भाजी आणि चपाती. तर चपात्या बनवते आणि मेथीची भाजी बनवलेली आहे. कामं सगळी उरकलीत, तर म्हटलं दोघंच आहे तर बनवूयात तसं काहीतरी फक्त, म्हणून मेथीची भाजी आणि चपाती बनवली आहे. आणि जेवून जायचं आहे डीमार्टला, आज बाजार भरायचा आहे त्यामुळे डीमार्टला जायचं आहे. त्यामुळे गेल्यानंतर दाखवते आणि बघू आता कसं कसं होईल तसं दिवसभरात तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक करा, प्लीज एक लाईक नक्की करा. चला चपात्या करते आता. आणि संपलं होतं ते तेल काढलं आणि त्याची जी पिशवी आहे ना तिचा वापर मी कसा करते, त्याच्यामध्ये पण तेल असतं. तर मीच नाही, प्रत्येक गृहिणी, प्रत्येक महिला अशीच करत असेल, कारण की कोणतीच महिला म्हणतात ना घरातली कोणतीच वस्तू वाया जाऊ देत नाही अजिबात. त्यामुळे कोण कोण असं करतं नक्की कमेंट करून सांगा. पिशवीचा योग्य वापर तेलाच्या. हे बघा मी काढून घेतली मी पूर्ण हिला. आपलं गव्हाचं पीठ आहे ना ते पूर्ण मी हे करून घेणार तेलामध्ये, म्हणजे मग तेलाच्या पिशवीचा योग्य वापर होतो, थोडं थोडंसं पण वाया जात नाही. कोण कोण असं करतं नक्की सांगा, आणि नसेल करत तर आजपासून करायला सुरुवात करा. चला आता चपात्या करते पटपट. हे बघा चपात्या झाल्यात आता मस्त, आणि गरमागरम चपाती छान लागते. मेथीची भाजी आजचा मेनू.
आत्ता आली डीमार्टमधून आणि आता वाजलेले आहेत बरोबर साडेपाच वाजले. आम्ही कधी गेलो होतो? तीन साडेतीन वाजता काहीतरी गेलो होतो जेवून. आता पाच साडेपाच वाजलेत. आता पिशव्या ठेवल्यात, चहा वगैरे पिणार, फ्रेश होणार आणि मग सगळा बाजार काढेन आणि मग भरीन हळू. चला, प्रथम अजून आलेला नाही आहे, आल्यानंतर दाखवते तुम्हाला आणि काय काय आणले ते पण दाखवते. बाजार काढून ठेवला आहे मी इथे, चहा होईपर्यंत काढून ठेवला आहे. आता नंतर भरते चहा पिल्यानंतर. चहा घेतला आहे मी. आणि आज बनवायची आहे बासुंदी. घरच्या घरी मी बासुंदी कधीच ट्राय नाही केली, तर म्हटलं चला आज ट्राय करूया. हे ना मी फुल क्रीम मिल्क आणलं आहे वारणाचं, एकदम घट्ट असतं, तर ते आणलेलं आहे. ते ह्या मोठ्या वाडग्यामध्ये मी काढून घेते आणि तापायला ठेवते, कारण की त्याला आटवावं लागतं, त्यामुळे त्याला पहिल्यांदा मी तापायला ठेवते. याला बारीक गॅसवर चांगलं तापून देणार आहे मी. आणि प्रथमला एक टिफिन आणला आहे, त्याचा टिफिन खराब झाला होता म्हणून हा टिफिन आणला आहे त्याला नाईंटी नाईनला. मस्त आहे पण हा टिफिन छान आहे. आतमध्ये एक छोटा टिफिन आहे भाजीसाठी. त्याच्यानंतर एक डाबल गु डाबर गुलाबरी आणली आहे. आणि वेगळं काय आणलं अजून मी, हे आणलं काय आणलं होतं मी वेगळं, हां हे आणले हे हे मोठे पापड आहेत, चना मसाला पापड. याचा मसाला पापड बनवण्यासाठी आहे ना मी मोठे पापड आणले, कारण की छोट्या पापडावर ट्राय केलं पण ते नाही इतकं होत, त्याला मोठाच पापड लागतो तेव्हा ते छान मसाला पापड बनतात. म्हणून यावेळेला हे पॅकेट आणलेलं आहे मसाला पापड बनवण्यासाठी. मला आवडतो खूप मसाला पापड, तर त्यासाठी हे एक आणलं आहे मसाला पापड, बघूया बनवून आता. त्याच्यानंतर कस्टर्ड पावडर संपली होती, ती आणली आहे. मी बनवत असते नेहमी कस्टर्ड, तर ती आणली आहे, संपलीच होती. आणि हे वाईप जे मी तुम्हाला नेहमी दाखवत असते ना, आणलेत. तर हे मी सहा महिन्यातनं एकदाच आणते, कारण की एक काढला ना की तो महिनाभर वगैरे चालतो, महिनाभर दीड महिना जसं आपल्या यूजवर आहे. त्याच्यामुळे मला सहा महिन्यातनं हे एकदा आणावं लागतं, सहा सात महिन्यातून. त्याच्यानंतर हे दहा दहावाले सूप आणले, ते प्रथमला आवडतं प्यायला खूप. एक आणलं आहे हे मंचाव सूप, ब्लर का होते, आणि टोमॅटो सूप आणि स्वीटकॉर्न, हे दोन आणलेत, एक त्याला एक मला. हे आणलेत बस. आणि नेहमीच आपला बाजार, डाळ तांदूळ हे वगैरे, साखर, देवाचं तेल, बाकी काय नेहमीचाच बाजार आहे. चला आता भेटते थोड्या वेळाने, बासुंदीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आणि हिला मी सारखं ढवळलेलं नाही आहे, मध्ये मध्येच फक्त ढवळलं आहे. आता ठेवल्यापासून मी आता हे पहिल्यांदा ह्याला ढवळते.
चमचा याच्यातच ठेवून देते, म्हणजे मग उतू नाही जाणार दूध. बत्ती लावून झाली माझी आत्ताच. आणि आज जरा धूप स्टिक लावली, सायकलची धूप स्टिक आणली होती
आणि पॅन दे.
तर ती लावली. खूप छान सुगंध आहे ह्या धूप स्टिकला सायकलची. तुम्हाला जर ट्राय करायची असेल ना तर तुम्ही आणू शकता, खूप म्हणजे खूप मस्त आहे. ही बघा सायकल ब्रँडची आहे अरिहंत धूपबत्ती ही. आणि हे चोवीसला ऑफर होती, ही वीस रुपयाची होती, चोवीसची आहे पण वीसला होती. मस्त आहे पण छान आहे. आणि प्रथम आलाय. प्रथम कशी झाली पार्टी? छान झाली, मजा केली, आवडली मित्रांना? संपला बड्डे? ओके. उद्या काय ट्युशनमध्ये करणार आहेत काय?
उद्या ट्युशन
हां रे, आज संडे सुट्टी होती ना ट्युशनला, त्याच्यामुळे मग उद्या बाकी अजून. हे बघा आता ही बऱ्यापैकी आटलेलं आहे हे दूध, इथे होतं हे एवढं होतं, इथे बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि घट्टसुद्धा झालं आहे. हे बघा मध्ये मी दोन तीन वेळा ढवळलं होतं ह्याला, हे बघा किती घट्ट झाले हे. आता याच्यामध्ये काय करते मी, हे ना ड्रायफ्रूट्स कट करून ठेवले, इथे काजू कट कट केलेत, बदामाचे असे काप केलेले आहेत आणि थोडेसे काजू आणि बदाम मी असे आहे ना आपली जी बारीक किसणी असते ना चीज किसायची, ही बघा इथेच आहे, त्याने ना किसलेले आहेत, त्यामुळे काय होईल माहिती आहे, बदाम बासुंदी तयार होईल आणि बदामाचा छान फ्लेवर येईल आणि घट्टपणा पण हो येईल त्या बासुंदीला आणि छान लागेल. बदामाचा एकदम मस्त फ्लेवर उतरेल किसल्यामुळे. तर ते ॲड करते संपूर्ण मी आता याच्यामध्ये, छान असं हे होईल आणि थोडेसे आता हे सॉफ्ट होतील. आधी टाकले असते ना स्टार्टिंगलाच तर ते अतिशयच सॉफ्ट झाले असते, खूप सॉफ्ट झाले असते, म्हणून मग मी त्याला पहिल्यांदा आटवून घेतलं आणि मग आता याच्यामध्ये मी हे ॲड केलेत. आता ह्याला मी अजून दहा मिनटं असंच ठेवणार आहे हे उकळत, मग साखर घालणार आहे. त्याच्यात मी थोडीशी वेलची कुटून घेतली आहे, मस्त अशी बारीक झाली आहे ती, ते टाकते. तर साखर टाकते याच्यामध्ये, अंदाज पंचेत साखर टाकते मी, एवढी अर्धी वाटी टाकते छोटीशी, कारण की ती बारीक साखर आहे आणि बारीक साखर एकदम जास्त गोड असते जाड साखरेपेक्षा, त्यामुळे ती थोडीच टाकते, कारण की दूध पण आटल्यावर आहे ना की भरपूर गोड होतं. जसं जसं दूध आटेल ना तसं तसं त्याला स्वतःचा स्वीटनेस येतो थोडासा. आता ही बऱ्यापैकी घट्ट झालेली आहे. मी हवं तर आत्ता पण याचा गॅस बंद करू शकते, पण मला असं वाटतं की अजून थोडीशी हिला घट्ट करायला हवी, म्हणून मग मी हे करते, राहू दे अजून थोडा वेळ. आणि इथे बाजार भरायचं काम चालू आहे, तर तांदूळ साखर वगैरे भरली आहे, बाकीचं जे काय आहे ते डब्यांमध्ये भरून ठेवते. आता मी गॅस बंद करते. परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे हिची आणि थंड झाल्यानंतर अजून थोडीशी ती घट्ट होईल.
हे बघा, एकदम व्यवस्थित घट्ट झाली आहे ही. आणि याच्यामध्ये मी आता होममेड कलर वापरणार आहे. आता केसर तर नाही आहे, ज्याच्याकडे केसर आहे ते लोक केसर टाकतात, पण आता आपल्याकडे नाही आहे समजा केसर, तर मग मी काय करणार आहे, मी होममेड कलर वापरणार आहे याच्यामध्ये. अगदी थोडासा, तुम्हाला नाही पाहिजे तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, अगदी थोडासा अगदी. आणि मी काय याच्यामध्ये ॲड केलं हे सगळ्यांना कळलं असेल. मी याच्यामध्ये घरगुती हळदीचा वापर केला आहे आणि हळद ही दुधाला किती गुणकारी बनवते सगळ्यांना माहिती आहे, म्हणून भारीतलं केसर वापरण्यापेक्षा ही घरी बनवलेला असा होममेड कलर म्हणजे हळद वापरा आणि त्याच बासुंदीला तुम्ही गुणकारीसुद्धा बनवू शकता. आहे की नाही मस्त आयडिया? तर तोच अगदी हलकासा घरगुती जी आमची हळद असते, घरी निघते ती हळद, मम्मी करते आणि दरवर्षी देते आम्हाला, त्यामुळे मला हळद कधी विकत घ्यावी नाही लागत. त्यामुळे ती हळद मी इथे अगदी हलकी, एकदम थोडीशी, मला जास्त पिवळसर नको आहे म्हणून मी अगदी हलकी वापरलेली आहे. आणि असा हलका पिवळा कलर आलेला आहे याच्यामध्ये, म्हणजे केसर टाईप कलर आलेला आहे, कारण की केसरचा आणि हळदीचा कलर हा थोडासा मिळता जुळता असतो. त्याच्यानंतर इथे ही वेलची पावडर टाकते पूर्ण आणि झाकण ठेवून देते, म्हणजे जेणेकरून हा जो वेलचीचा वास आहे तो याच्यामध्ये छान उतरेल. आणि इथे बासुंदी रेडी झालेली आहे. छानशी अशी बासुंदी रेडी झालेली आहे. हे बघा, थंड करायला ठेवली होती आणि या बाउलमध्ये काढली आहे मी आम्हाला खाण्यासाठी. तर छान अगदी मस्त घट्ट आणि एकदम मस्त अशी दिसतीये. देवाला दाखवणार, अजून टेस्ट नाही केलेली, देवाला दाखवणार आणि छानशी अशी बासुंदी एन्जॉय करणार. आणि आता जेवणाला मस्त गरमागरम डाळ भात बनवलेला आहे, कारण की दुपारची भाजी आणि हे आहे थोडीशी चपाती, आणि बासुंदी आणि चपाती आवडते आमच्या इथे खायला, त्यामुळे ते खातील. बाकी डाळ भात, मी तर डाळ भात खाणार आहे नुसता आज. चला, व्हिडिओ एंड करण्याचा वेळ झालेला आहे. आत्ता वाजलेले आहेत अकरा, झोपायची वेळ झाली आहे, तर म्हटलं व्हिडिओ एंड करूया. आणि चपचपून तेल लावलं आहे, मस्त डोकं दुखत होतं आणि तेल पण लावायचंच होतं मला, आज तर मी तेल लावलं आहे, उद्या डोकं धुईन म्हणून. तर चला, बासुंदी कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक नक्की करा, लाईक करा, कारण की मी कितीही सांगितलं तरी तुम्ही लाईक करत नाहीत. लाईक करायला कोणतेच पैसे पडत नाहीत, इतरांच्या व्हिडिओना करत असाल तर एक लाईक नक्की करा. आणि माझ्या नाही सगळ्यांच्याच व्हिडिओला लाईक करत जा, कारण की मी नेहमीच सांगत असते व्हिडिओ बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत लागते, त्यामुळे बघताच ना आमचे व्हिडिओ, त्यामुळे लाईक पण करत जा. आणि लाईक म्हणजे खाली एक असं एक चित्र असतं छोटंसं, बरोबर सबस्क्राईब बटनच्या खाली तिथे एक छोटंसं असं बटन असं एम्प्टी असं हे असतं, चित्र असतं तिथे, असं एक असतं आणि एक असं एक असतं. तर तुम्हाला अशावर क्लिक करायचं आहे, म्हणजे लाईक अगदी व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे. तर बरोबर सबस्क्राईब बटनच्या खालीच लाईकचं बटन असतं, तर लाईक करत जा, वाटलं तर सबस्क्राईबसुद्धा करू शकता. त्यामुळे माझ्या येणाऱ्या रोजच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. मी खूप जीव ओतून सांगते, कारण की नेहमी सांगते तसंच की व्हिडिओ बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत लागते.
आता आज अकरा वाजलेले आहेत, मला अजून एडिटिंग करायची बाकी आहे आणि एडिटिंग करायला मला बारा साडेबारा वाजतील. तर मी नाही, सगळ्यांच्याच ज्यांचे व्हिडिओ बघतात त्यांच्या सगळ्यांच्याच व्हिडिओना लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तुम्ही व्हिडिओ पाहता ना तर मग कुठलेच पैसे पडत नाहीत, त्यामुळे प्लीज लाईक आणि सबस्क्राईब प्लीज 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 नक्की करत जा. चला आजचा व्हिडिओ हा इथेच संपवते, उद्या पुन्हा भेटते अशाच एका छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.